तर गुड इव्हनिंग सगळ्यांना आणि मी कृतिका the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज आहे दुपारचे 3 वाजलेले आहेत, आमचं जेवण झालेलं आहे आणि आज आहे होळीचा दिवस म्हणजेच होलिका दहन. तर तुम्हाला सगळ्यांना होळीच्या आणि उद्या असणाऱ्या रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. व्लॉगची सुरुवात केलेली आहे आणि दिवसाची सुरुवात पण झालेली आहे. तर संध्याकाळची नैवेद्याची तयारी आता सुरुवात करते मी करायला, कारण for the very second time मी बनवणार आहे पुरणपोळी. फर्स्ट टाईम बनवलेली जेव्हा आमचं नवीन लग्न झालेलं आणि पहिली होळी होती तेव्हा अंबरनाथलाच होतो आम्ही, लॉकडाऊन चालू होतं मला वाटतं तेव्हा बनवली होती आणि त्यानंतर आता आज बनवते. आणि
कारण की आमचं लग्न जुनं झालंय म्हणून.
हो, आता लग्न जुनं झालं म्हणून. तर त्याच्यासाठी लागणारं मेन जे कटिंगचं बाकीचं जे काम आहे ते मी करायला घेतलेलं आहे. जेवून थोडं बसायचं असतं तेव्हा म्हटलं ते काम होईल. तर इथे वेलची पावडर करायची होती, त्याच्यामुळे मी इथे वेलची पूर्ण सगळं पॅकेट सोलून घेतलेलं आहे आणि जे आपलं गूळ आहे ते आता मी किसून घेणार आहे, म्हणजे कट करून घेणार आहे. चणा डाळ भिजत ठेवलेली आहे सकाळीच, तर आता गूळ किसायला घेते आणि मग जेव्हा मी स्वतःहून ती पुरणपोळी करायला घेईन तेव्हा तर ब्लॉग कंटिन्यू करेन.
तर मी सांगितल्याप्रमाणे माझी तयारी आता सुरू झालेली आहे. हे जसं मी सांगितलं तुम्हाला की चणा डाळ ही मी सकाळी भिजत टाकली होती आणि आता दुपारचे 4 वाजलेले आहेत, तर ऑलमोस्ट 4-5 तास ही भिजत होती. आणि आता ह्याच्यामध्ये मी हलकंसं मीठ आणि हळद टाकली आहे. तर हे मी आता कुकरमध्ये शिजवून घेणार आहे ही आणि मग तुम्हाला पुढची कृती दाखवते. तर आता मी इथे पीठ मळून ठेवते, कारण ते पीठ मळून थोडंसं फुगण्यासाठी म्हणजे थोडंसं वर येण्यासाठी त्याला जरा वेळ ठेवावं लागणार आहे आणि त्यासाठी इथे मी पीठ मळून घेणार आहे आता. तर यामध्ये मी घेतलेलं आहे समप्रमाणामध्ये कणिक आणि मैदा. तर मैदा थोडा जास्तच घेतला आहे, म्हणजे 1 कप कणिक असेल तर 1.5 कप मी मैदा घेतलेला आहे. थोडंसं अगदी किंचित मीठ टाकलं आहे आणि जी मी मगाशी दाखवली तुम्हाला हळद, तर आता हे मी छान असं मळून घेते. हळद टाकली आहे कारण थोडासा असा पिवळा छान रंग पण येतो आणि पुरणपोळी जेव्हा आपण बनवतो तेव्हा ती छान अशी खरपूस पिवळी छान बघायला अगदी छान वाटते, म्हणून मी थोडी हळद टाकली आहे याच्यात. तर आता हे मी पूर्ण चांगलं छान मळून घेते आणि ठेवून देणार आहे. एका सुती कपडा थोडासा ह्याच्यावरती झाकून ठेवणार आहे, जेणेकरून हे छान ओलसर राहील पीठ. तर चला आता मी हे मळून घेते. मी अशा पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे, भरपूर असं तेल टाकलेलं आहे. आणि आता हे बघा, असं थोडंसं असं पातळसरच मळायचं आहे ह्याला. आणि आता हे मी चांगलं मळून थोडंसं सुती कपडा झाकण ठेवणार आहे ह्याच्यावरती आणि ठेवून देणार आहे. जोपर्यंत माझं पुरण होतं, सगळं होतं, तोपर्यंत हे छान मस्त पीठ मुरणार आहे आणि मग लाटताना अगदी छान लुसलुशीत अशा पोळ्या आपल्याला करता येतील.
आणि ती ॲक्च्युली माझ्यासाठी बनवते ना, तर ती थोडी फंबल होते, फंबल ॲक्च्युली ना. आता माझं जस्ट काम संपलं म्हणजे मान दुखायला लागली, लॅपटॉप अशी खरं डोळे पण बघ, माझी हालत बघा लिटरली. आता मी आंघोळ करतो, कारण की आज शक्यतो तर माझी बायको मला जिमला जायला देणार नाही, कारण की ती मग चाव म्याव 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 करत राहील, बोलेल आज जा, आज नको जाऊ. आणि उद्या फ्रायडे,
नाही जा जा,
हे खोटं होतं जा.
नाही खरंच आहे,
आणि उद्या फ्रायडे, तर उद्या जिम बंद आहे. पण आता वाजले 7 आहेत, आता 7 वाजता जायचं जिमला म्हणजे यायला वेळ जाईल. आणि मग आपल्या इकडे होलीचं सेलिब्रेशन पण करतात.
हे नाही पूजेला जायचंय, नको जाऊ.
बघितलं, मी बोललो ना, असा गव्हर्नमेंट चेंज करते अशी. जिममध्ये जमा, जिममध्ये जोर आहे तिच्या. चला ठीक आहे, मी थोड्या वेळात भेटतो.
तर ही मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे डाळ इथे शिजवून घेतली आहे. मला असं वाटतंय की ती जास्तच शिजली आहे असं, पण आता ते मला तुम्ही सांगा बरोबर मी बोलते आहे की चुकीचं बोलते आहे ते, पण मला असा लगदा झाला आहे त्याच्यामुळे असं वाटतंय. तर मी ही इथे असं गाळत ठेवलं आहे आणि थोडंसं पाणी ह्यातलं निथळून जाईल तोपर्यंत मी हे असंच ठेवणार आहे आणि तोपर्यंत असा गरम गरम चहा पिणार आहोत आम्ही. तर हे इथे ठेवणार आहे. पीठ माझं मळून रेडी झालेलं आहे, ते सुद्धा मी झाकून ठेवलेलं आहे. तर हे इथे राहू देत तोपर्यंत यातलं पाणी बऱ्यापैकी कमी होईल, निथळून जाईल आणि मग आपण पुरण करायला सुरुवात करणार आहोत. तर आता फायनली मी इकडे पुरण करायला घेते. माझा चहा वगैरे झालेला आहे. इथे मी हे भांडं ठेवते गॅसवरती. आज मला काय माहिती, आज सारखं सारखं मला असं शरद सारखं असं फंबल फंबल का होते मी मला पण नाही माहिती. तर जे आपल्याला थोडं तापलं की त्याच्यामध्ये ही बघा, ही ऑलमोस्ट एकदम प्रॉपर शिजलेली चणा डाळ आहे, ती घेतली आहे मी. तर समप्रमाणामध्ये आपल्याला 1 वाटी चणा डाळ आणि 1 वाटी किसलेला गूळ हे मी टाकून शिजवणार आहे.
तर इथेही मी माप घेतलेलं आहे पुरणासाठी, ज्याच्यामध्ये आता मी हे एक वाटी चणा डाळ टाकणार आहे आणि त्याच वाटीने पुरणसुद्धा टाकणार आहे. यातलं पूर्ण पाणी आपल्याला सुकवायचं आहे. हे बघा, एकदम परफेक्ट असं हे माप घेतलं होतं मी आणि त्याच्यामुळे अगदी बरोबर असं माझं पुरण झालेलं आहे. तर हे भरून असं मी एक वाटी चणा डाळ घेतली आहे, जी मी आता त्याच्यात टाकते आणि याच मापाने भरून हे जे गूळ आहे ते टाकणार आहे मी. मी एक वाटी गूळ सुद्धा या भांड्यामध्ये टाकणार आहे आता आणि आपल्याला हे पूर्ण व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचं आहे. गुळाचा पाक होईल आणि तो पूर्ण एकजीव होईल आणि सुकेल तोपर्यंत आपल्याला ते शिजवायचं आहे. गुळाचा जसा पाक होईल ना तसं हे पातळ पातळ होत जाईल. तर हे आपल्याला पूर्ण असं घट्ट छान सुकवायचं आहे, तोपर्यंत मी ह्याला असं ढवळत राहणार आहे. तर अजून सुद्धा हे पातळच आहे, तर हे मला असं ढवळत ढवळत छान सुकवायचं आहे, तोपर्यंत मी हे करते. आणि असं जसं जसं शिजत जात आहे ना तसं बघा थोडं थोडं हे सुकत चाललंय पुरण. तर मी हे पूर्ण सुकवणार आहे आणि ऑलमोस्ट पूर्ण रेडी झालं की मग त्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकणार आहे आणि मग एकत्र करून गॅस बंद करायचा. हे बघा आता बऱ्यापैकी हे असं सुकत चाललंय आणि हे बघा ऑलमोस्ट आता आपलं जे पुरण आहे ते रेडी झालेलं आहे. चमचा सुद्धा छान उभा राहतोय, म्हणजे एकदम घट्ट झालेला आहे. पाणी सगळंच्या सगळं मी सुकवलंय त्याच्यातलं आणि एकदम असा मस्त लगदा तयार झालेला आहे बघा. हे बघा, ही जी वेलची पावडर आहे ती टाकते, बऱ्यापैकी टाकते मी छान फ्लेवर येण्यासाठी. आणि आणि अशा पद्धतीने इथे मी हे पुरण दिसतंय का तुम्हाला बनवलेलं आहे. हा वाला पार्ट थोडासा असा लाल झाला आहे, पण तो मी मिक्स नाही केला पुरणामध्ये. तर अशा पद्धतीने हे आपलं असं पुरण रेडी झालं आहे. आता हे मी काय करणार आहे, ही जी आपल्याकडे जाळी आहे त्या जाळीमध्ये मी या पेल्याने ते चांगलं गाळून घेणार आहे, जेणेकरून ते अगदी मऊसूत होईल. आणि फायनली तुम्ही बघू शकता की माझं हे जे पुरण आहे ते मी असं छान असं काय म्हणतात त्याला गाळून असं घेतलेलं आहे आणि अगदी असं मस्त त्याचा लगदा झालेला आहे छान. आणि आता हे रेडी आहे. तर आता मी लवकरच पुरणपोळ्या बनवायला घेईन आणि ब्लॉग कंटिन्यू करेन. इथे हे माझं पुरण गाळलेलं रेडी आहे आणि हे माझं पीठ तुम्ही बघू शकता भरपूरच जास्त फुललेलं आहे. आणि अशा पद्धतीने आता हे मी असं काढते. मे बी दिसत नसेल तुम्हाला, एक मिनिट, सॉरी मी विसरली आहे जरा, शिकाऊ कामगार आहे त्याच्यामुळे. इथे मी तवा तापत ठेवला आहे आणि याच्यामध्ये हे गोल गोल करून मला असं वाटतंय की मी हे जे पीठ आहे ना ते खूप जास्त वेळ ठेवलंय त्याच्यामुळे असं झालेलं आहे, पण ठीक आहे, माझा नवरा ॲडजस्ट करेल आणि खाऊ शकतो.
सगळं मलाच ॲडजस्ट करायला लागतं का लाईफमध्ये?
आणि हे असा गोल हा मी घेतलेला आहे अजून.
आणि अशा पद्धतीने हा गोल पुरणाचा ह्याच्यात भरून मी
अशी वाटते कृतिका कॉमेंट्री करते.
हे असं गोल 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 केले.
हो, बघू पहिले पुरणपोळी कशी होते. गोल गोल केली आहे तिने. मी ऍक्च्युली जस्ट जिमवरनं आलोय, तर आता मी समोर नाही येऊ शकत कॅमेऱ्याच्या.
तर ना हे आता मी पीठ दिसतंय का तुम्हाला?
नाही नाही दिसत आहे, जरा फ्रेम पण आहे ना पीठ तुमचं.
हे बघा, हे मी मैद्याचं पीठ घेतलंय आणि आता ह्याच्यामध्ये
हा हा हा, आता बरोबर होईल असं मला वाटतंय. आता मला वाटतं
हे असं थोडंसं हे करून घेतलंय, स्प्रेड करून घेतलंय.
ह्याच्यामध्ये असं वे प्रोटीन पण टाकू शकता का तुम्ही? वे प्रोटीन टाकू शकता थोडंसं. वे प्रोटीनची पुरणपोळी कोणाला पाहिजे? आम्हाला
नाही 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 नाही.
द्यावं लागेल.
तर ना इथे जरासं आमचं ना जागेअभावी थोडंसं मला भरपूर ॲडजस्टमेंट कराव्या लागतंय.
ए चल चल, खूप आहे, 100 एकरची जागा आहे तिकडे, समजलं काय?
हां, 100 एकरच्या आमच्या ह्याच्यात अशा पद्धतीने मी
काय ऍडजस्ट नाही करत. Belgium chocolate.
तर अशा पद्धतीने अशी मी लाटून घेते हलक्या हाताने.
अंदेशी पुरणपोळी बघितली होती मोठी.
ती पुरणपोळी नसतं, त्याला म्हणतात मांडे.
ओके सॉरी, पण ती पुरणपोळी
तर ते खापरावरती करतात आणि अतिशय सुंदर लागतं.
वाव, मस्त मोठी झाली तुझी पुरणपोळी.
आणि अशा पद्धतीने ही मी जय सद्गुरू अशी टाकलेली आहे.
वा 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 वा,
तर बघूया आपण.
आज तो भाई, आज तो चीट मिले फिर से. एक नंबर.
आता मी लहान घेते कारण मला माहिती नव्हतं एवढी मोठी होईल.
हे पुरणपोळी खाल्ल्यानंतर पण मी कल्याणला जाऊन मम्मीच्या हातची पुरणपोळी खाणारच खाणार.
हो, आम्ही उद्या जाणार है ना,
यस, कल जिम नहीं है,
कल हम लोग जाएंगे हमारे घर पे.
कल छुट्टी. तुम्हाला माझं तोंड दिसतंय का? मी दिसत नसेल कारण की आता मी एवढा जवळ जाणार होतो.
Please please please. असं वास घे नैवेद्याचं काय.
का? हा माझा मला दे ना पहिला वाला. आज देवबाप्पा, ओ my goodness, ओ हो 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 हो, काय गोल्डन गोल्डन दिसतोय भाई.
आणि अशा पद्धतीने हे असं झालेलं आहे.
काय ए ऊपर ऊपर वरती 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 वरती,
तर तूप टाकायचंय मला त्याच्यात.
लवकर लवकर लवकर, सुगंध येईल असं तुपाचा, मस्त टाका एकदम. ओ भाई साहब, प्रो झाली रे इतर पोरगी.
मला माहिती नाही आता चव कशी आहे, काय कशी.
हे सगळं बडेकरांचा कमाल आहे.
तर अशा पद्धत
हा ब्लॉग इथेच संपतोय.
हा हे बघा, झालंय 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 झालंय.
ओ my goodness, सही सही. रेट करा, रेट करा. हे बघा एकदम म्हणजे काय बोलतात बघा, काय बनवली आहे मॅडमनी गोल्डन पुरणपोळी.
तर ही अशी उलट करू का रे?
हो कर ना आयुष्य गावात. सिरियसली यार, मस्त छान, खूप सुंदर, अति सुंदर बनवलेली पुरणपोळी. एवढं तूप टाकलंय की मी जेवढं पण कार्डिओ केलाय तो पूर्ण वेस्ट जाणार आहे.
अरे पुरण.
हा खावा लागेल आता मला, एवढं माझी आवडती गोष्ट तर मी सोडू नाही शकत तिला. काय छान दिसते यार, एकदम गोल्डन. वा वा वा. तुमच्या सगळ्यांच्या तोंडात पाणी सुटलं असेल मला माहित आहे, पण ही मीच खाणार आहे.
तर अशा पद्धतीने ही माझी पहिली पुरणपोळी.
पहिली पुरणपोळी बघू शकता तुम्ही, सुंदर अशी बनवली आहे माझ्या बायकोनी. आणि माझ्या बायकोनी मला परत बोलवलं, ती बोलली ही बघ, ही पण बघ कशी मस्त आली. बाय the way तुम्हाला दाखवतो बघ, ही फर्स्ट वाली आणि ही सेकंड वाली. म्हणजे तिची एवढी भारी फुलते तर ती मला सारखी सारखी बोलवते. बघ व्हिडिओ कर,
सारखी नाही जा
जाऊ खरंच जाऊ, प्रेमाने बोल जा. तर बघितलं असंच बोलते ती माझ्याशी.
मी.
सही बनवली आहे कृतिका, मानला पाहिजे. एक एक चुम्मा माझ्याकडनं घे.
अरे
शरद काका पप्पी कशी घेतात मावची अशी,
सगळीकडे फेमस झाली आहे ती पप्पी.
ती राहू दे. बाकी कशी वाटते ते नक्कीच सांगा.
Hour later.
मस्त सुंदर असं ताट सजवलंय कृतिकाने. भात, डाळ, बटाट्याची भाजी, पुरणपोळी आणि पाणी. आणि माझी बायको तयार झाली आहे. चला तर आम्ही नैवेद्य ठेवला आहे देवासमोर, ते आता मी दाखवतो आणि मग खाली जाऊन तुम्हाला भेटतो. मी जस्ट खालून आलोय. मस्त झालं. म्हणजे तुम्ही छोटासा पार्ट बघितला असं, जास्त वेळ थांबलो नाही, कलर लावला असता मला, म्हणून मी पळून आलो पटापट. आणि पहिले कसं होतं ना, पहिले होळी म्हणजे जमीन असायची तर ती खोदून करायची, तर 2-3 दिवस ती पेटायची आणि मग त्याच्यामध्ये बटाटे बटाटे टाकायचे. पण आता काय कॉन्क्रीट आहे, त्याच्यामुळे ती लगेच एका दिवसामध्ये विजते.
एका दिवसातच होते.
आणि आज माझ्या बायकोनी खूप सुंदरशा अशा पुरणपोळ्या बनवल्यात बघा, छान अशा.
हो.
आणि तुम्हाला सगळ्यांना हॅपी होली.
विश कर.
तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
धुलीवंदनच्या पण हार्दिक शुभेच्छा, होळीच्या पण हार्दिक शुभेच्छा. जे पण तुमच्या लाईफमध्ये इडापिडा असेल ती दूर होऊन दे, तुमची लाईफ एकदम मस्त होऊन दे, तुमच्या लाईफमध्ये खूप सारा पैसा येऊन दे आणि तुम्ही खूप सारे फॉरेन ट्रिप करा.
कलरफुल होते ते.
आमच्याकडनं तुम्हाला आशीर्वाद.
आशीर्वाद.
<laughs> काय बोला, आशीर्वाद कसा मी देऊ शकतोय, पण ठीक आहे, माझ्याकडनं तुम्हाला खूप सारे शुभेच्छा, बेस्ट विशेष. आणि जेवायला जाम जोराची भूक लागली आणि हे माझ्या नाकासमोर तर मला अजून असं असं का नाही करायचं बा, एवढं भारी सुगंध.
आता आम्ही जेवायला बसतो. असं नाही करायचं, असं ना वास वगैरे नाही,
बाकी म्हणजे छोटीशी बायको सुंदर दिसते अशी, बघा मी पप्पी अशी घेतो. माझी अवनी आणि अस्मी ॲक्टिंग करायची, शरद तुका मावची पप्पी अशी घेतात.
अशी ॲक्टिंग मस्त.
हां ठीक आहे, आता फोटो काढायचा आहे, आता फोटो सेशन करायचं आहे
येस, एक फोटो काढायचा आहे फुल आणि हाफ, बस, आणि मग जेवायला बसायचं.
आणि चालेल चालेल चला.
तर आम्ही आता इथे जेवायला बसलेलो आहोत आणि नैवेद्याचं ताट घेतलं आहे शरदने, तर दाखवते मी.
आणि मी सगळ्यात पहिले टेस्ट करणार आहे पुरणपोळी.
पुरणपोळी घेतली आहे,
खूप दिवसानंतर खाणार आहे मी ॲक्च्युली, माझी आवडती. वाव,
मी पण खा जसं की
भारी लागते, भारी. वाव, छान बनवली. टक्कर देते, टक्कर सासूला टक्कर, डायरेक्ट सासूला टक्कर.
ए असं काहीच नाही आहे.
हो
त्यांच्या हाताची सर नाही येऊ शकत मला, पण मी माझ्या परीने प्रयत्न केलेला आहे.
छान छान, उत्तम उत्तम केले, एक नंबर. आणि मला पुरणपोळी अशी खायला नाही आवडत, मी पुरणपोळी खातो अशी,
फ्रँकीसारखी रोल करतो तो आणि मग खा.
मोठा घास जायला पाहिजे तोंडात, तर मजा येते.
तर याच नोटवरती हा होळीचा ब्लॉग आम्ही इथे एंड करतो. आणि उद्या तर रंगपंचमी आहे, तुम्ही बिझी असाल. आम्ही काय घरकोंबडी माणसं, <laughs> आम्ही घरात राहणार आणि एन्जॉय करणार.
माझी उद्या शाळा आहे, शाळा आहे माझी, सुट्टी नाही मला, कारण की मार्च एंडिंग आहे ना.
येस, शाळा आहे.
मला बोलतो रविवार पण काम कर असं बोलतोय, काम धंदे नाही मला, काय हेच करायचं.
तर आता आम्ही जेवतो आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.